खाडीपट्ट्यामध्ये खाडीपट्टा विभागामध्ये एक तरीकेचा गोंगाट आज दोन चार दिवस दिवस चाललेला आहे की मोठ्या प्रमाणात लोक शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. पक्षप्रवेश करण्याचा अधिकार सर्वांना आहे, कुणी कुठल्या पक्षात जायचं आहे त्याचा अधिकार आहे. परंतु आज मुस्लिम समाजाची काय लोक जर शिंदे गटात जायला निघाले आहेत, मागील खासदारकी आणि आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळी हेच लोक दारोदार जाऊन लोकांना मुस्लिम समाजाला सांगत होती की इस्लाम खतरे में है, मुसलमान खतरे में, तेच आता पक्षप्रवेश करायला गेले आहेत. मी तेव्हा पण त्यांना सांगितलं होता की बघा, राजनीती आणि मजहबला एक संगती आणू नको, परंतु ह्या लोकांनी न ऐकता लोकांच्या दारोदार जाऊन हे सर्व कांड केलं होतं की म-, म-, मुस्लिम खतरे में है, तेव्हा मतदान बी जे पीच्या संगती राहणाऱ्या या लोकांना करू नको. मी आज त्यांना प्रश्न विचारतोय की आज तुम्ही ज्या गटात निघाले आहेत ते कुणाच्या संगती आहेत? ते पण बी जे पीच्या संगती आहेत. पुढील आज काही दिवसापासून आमचे खेडचे नेते मंडळी आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये वारंवार, अ, दारोदार फिरत आहे आणि लोकांना पक्षप्रवेश करायसाठी, अ, आमंत्रित करत आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की तो आमचा विभाग आहे, जिल्हा परिषद हा आमचा विभाग असताना आम्ही तिथून इलेक्शन नक्की लढणार, परंतु चौदा पंधरा वीस वर्षांनी तिकडं या त्या आमच्या विभागामध्ये यायचं नाही. आणि आता निवडणूक आली, जिकडं ओपन दिसला तिकडं तुम्ही चालायला लागलेत, तर अशा लोकांना आमचे मतदार उभे करणार नाही आम्हाला गॅरंटी आहे. कारण मतदारांना आता आमच्या खारीपट्ट्याचा मतदार एकदम, अ, शहाणा झालेला आहे आणि त्यांना माहिती आहे कोण कुणाच्या संगती जाऊन आपल्या विभागाचा विकास होईल. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आदरणीय भास्कर जाधव ज्या पक्षातून आणि ज्यांचा समर्थन भास्कर जाधवचा समर्थन ज्या उमेदवाराला राहील तोच उमेदवार त्या गटातून निवडून येणे ही, अ, गॅरंटी आहे. मी आपला आपल्यामार्फत मी त्या लोकांना विचारतोय जे लोक आपल्या मफासाठी पक्षबदली करतात, आपल्या म मफासाठी लोकांचे माइंड डायव्हर्ट करतात आणि, अ, विका माइंड डायव्हर्ट केल्यामुळं आमच्या विभागाचा विकास थांबून जातोय. अशा लोकांचा करायचा काय? कितीतरी कॉन्ट्रॅक्टा घेऊन अशीच पडलेली आहेत. ह्याच लोकांनी घेतली होती पूर्वी कॉन्ट्रॅक्ट, कॉन्ट्रॅक्ट घेतली अशीच पडलेली आहेत. आमच्या आमचेचे पाण्याची स्कीम आजपर्यंत ग्रामपंचायतला तशीच पडलेली आहे. चाळीस लाखाची स्कीम घेतली तीन आजपर्यंत आठ लाख ते तशीच पडलेली आहे, ती पाणी स्कीम बंद होऊन गेली. त्या <coughs> असेच लोक आता पुढे येऊन एक, अ, आमच्या खाडीपट्ट्या विभागाच्या, अ, लोकांना वर्गलवून पक्षप्रवेश करायचा प्रयत्न करत आहे. मी आमच्या खारीपट्ट्या विभागाच्या जनतेशी हात जोडून विनंती करत आहे की विचार करा, पक्षप्रवेश हा सर्वांचा अधिकार आहे, कुठं कुणाला जायला कोण थांबवू शकत नाही. परंतु आप तुम्ही विचार करा, कोण विकास पुरुष आहे, कोण विकासाचं काम करेल. फक्त आणि फक्त आपल्या मफादसाठी, आपले खिसे भरण्यासाठी जर तुमचा पक्ष प्रवेश करत असतील तर अशा लोकांशी सावध राहा. आणि जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन ह्या इलेक्शनमध्येही सुद्धा आपण विचार करून मतदान करा. का कारण तुम्हाला माहिती आहे, आता फुरुसगड ओपन तर फुरुसगड, भरणेगड ओपन तर भरणेगड, सुशेरीगड ओपन तर सुशेरीगड. मग इथल्या लोकांनी जायचं कुठं? इथल्या लोकांनी नि निवडणूक लढायची कधी? ह्यांच्याच परिवारांचे लोकं जर ह्या प्रकारे जर निवडणूक लढायला लागली तर सामान्य जनता कुठं जाईल? ह्यांचे पण ह्याचा पण विचार केला पाहिजे. आणि आमच्या खारीपट्ट्यातली जनता एकदम हुशार आहे, ती सोचून समजूनच मतदान करेल ही आम्हाला खात्री आहे.